घे सुया घे फणी घे, आंधळीला आरसा घे, टकलीला बंगोत घे, आणि तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुरकुळा घे दादा.
ए, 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 मावशे, अगं एवढं मोठं गाव आमचं बाजार सांगीन काय लावलं का तू आज सकाळी सकाळी?
काय झालं दादा? अरे भाऊ, मी का चोरी करते का डाका टाकते? मायवाला सामान ऐकते, माय लेकराचं पोट भरते भाऊ. तुला काही घ्यायचं का दादा?
फुकटात आहे का फुकटात?
फुकटावर बरं ध्यान येतोय, फुकट्या तोंडाच्या. ते म्हणतात ना दादा, इकतचं असलं तर घेणं कोणी आणि फुकटचं असलं तर बाप कोणी. पण फुकटात सांगते, पण काय सांगते जरा ध्यान देऊन ऐक बरं का दादा. अरे माझ्या बाबासाहेबांनी, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फुकटात दिलं, पण तुला त्याची किंमत कळली नाही भाऊ. बरोबर आहे का दादा? पण मी फुकटात सांगते, पण काय सांगते जरा ध्यान देऊन ऐक बरं का दादा. हे केसारी
काळी फणी गे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी गे मैना काळी पोत मनी घे,
काळी पोत मनी घे,
काळी पोत मनी घे,
शांता घे कांता घे,
आग शांता घे कांता घे, फणी गे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी गे मैना काळी पोत मनी घे.
हे केसारी दादा सदा मन घ्या ग कोणी.
ए वादा चला घ्या ग कुणी,
काय झालं दादा?
ए बाई, तुला येडी का?
झालं काय?
आता दातवन बितवन कोणी नाही वापरत.
बरोबर आहे दादा. आजकाल कोण दातवण फितवण वापरता भाऊ? अरे पण त्या जुन्या म्हाताऱ्यांना विचारा, पूर्वीच्या बाया कशा लिंबाच्या काडीनं दार शिन्यान दात घासायच्या, घासायच्या ना आजी, दात कसे स्वच्छ निघायचे. पण आजकालचं पोट्ट दोन दोन तास ब्रश करतं तरी त्याचे दात निघत नाही. कारण आजकालचं पोरग काय खातं भाऊ? गुटखा म्हण दादा, गुटखा म्हण. अरे केवढी मोठी शोकांतिका आहे. एकीकडे देशाचा पंतप्रधान हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहीम राबवतोय, पण आजकालचं पोट्ट तंबाखू खाऊन लोक त्या ठिकाणी पिचकाऱ्या टाकते दादा. हा, अरे पूर्वीचे म्हातारे निर्व्यसनी होते, तब्येती कशा बामटण्याच्या बामटण्या होत्या, पण आजकालचे पोरं तंबाखू खाऊन पचा पचा थुकत्या आणि शरीरातून लाळ बाहेर जाती. लाळ बाहेर गेली म्हणजे शरीरात पचन क्रियेसाठी सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे लाळ. आणि आपण शरीराच्या लाळ बाहेर टाकतो म्हणून आपली पचन क्रिया व्यवस्थित होत नाही. पूर्वीचे म्हातारे कसे बामटण्याच्या बामटणे राहायचे मामी, पण आजकालचे पोटणे व्यसन करत्या म्हणून आजकालच्या पोराच्या तब्येती झाल्या कशा, हातपाय काढून बेडी आली पुढे. पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं. तुला जे लागेल ते घे, ते घे भाऊ, माझ्याजवळ बिटको आहे, माझ्याजवळ कोलगेट आहे, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. दाताचं दात म्हणे घ्या
घ्या ग कुणी, दादा घ्या ग कुणी,
आणि कुंकू घ्या कोणी लावा म्हणे.
आणि कुंकू घ्या कोणी घ्या मनी घे ग मा.
माया सोन्याची माय.
अय मावशे, काय म्हणली तू आता?
काय झालं कुंकू घ्या कोणी काळा मणी.
अहो तू येडी का?
झालं काय?
कुंकू विंकू कोणी वापरत नाही.
बरोबर आहे दादा, आजकाल कोण कुंकू फिंकू वापरतो भाऊ? अरे पण त्या चष्म्यावाल्या म्हातारीच्या कपाळात बघ केवढं मोठं कुंकू आहे. त्यांचा समज होता दादा, जेवढं कपाळाचं कुंकू मोठं असलं तेवढं नवऱ्याचं आयुष्य राहत होतं. आणि आजकालच्या पोरी काय लावणं शिकले ना भाऊ, ते टिकली तर टिकली, ते म्हणतात दादा टिकली तर टिकली नाही तर कुंकावाल्या गेल्या.
भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
ए, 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 मावशे, मला सांग, बाथरूम मधल्या भिंती सुवासनी कशा होती?
काय झालं दादा? मला सांग दादा, ताई आका आंघोळीला बाथरूम मध्ये गेल्यावर टिकली कशाला चिटकू त्यात रे भाऊ? मग नवरा का भितडाला चिटकाची वस्तू आहे का? काय दातार काढत्या कुकू लावाचा? कुंकू घ्या कोणी काळा मनी,
अगे कुंकू घ्या कोणी काळा मणी,
दादा दादा म्हणे घाल कुणी,
अगे दादा घ्या कोणी काळा मणी.
आणि आणि माय ह्या दाजीची आणि माय ह्या बाळू भाऊची, तुझ्या लेकराला खेळायला मोटार मोटार घेऊ
सारी फणी मैना काळी पोत मणी घे, सारी फणी मैना काळी पोत मणी घे.
गोंधळा भर तू तांदूळ दे,
उंदरावर तू तांदूळ दे,
तुझ्या बाळाला जाईन काजळ घे.
बाळाला जाईन काजळ घे.
काय झालं दादा?
अगं येडी का तू? आता काजळ विजळ कोणी नाही लावत.
बरोबर आहे दादा, आजकाल कोण काजळ फिजळ लावतं भाऊ, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. पण मला सांग दादा, सुंदर असा चेहरा दिला, सुंदर असा चेहरा परमेश्वराने दिला, किती सुंदर चेहरा दिला, त्याच्यावर कितीही फिरून लावली तर चेहरा गोरा होतो का मग? गोरे गोरे मुकड पे काला काला चष्मा,
गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा.
ढेबर पोट्या चष्मा म्हणत लागला कमरा हलवाला. पण आपल्या भारुडात चष्मा फिस्मा चालत नाही दादा. तुला जे लागेल ते घे भाऊ. माझ्याजवळ गोर्रापालाच आहे, माझ्याजवळ गोर्रापालाच आहे, माझ्याजवळ फिरून लावले आहे दादा. पण भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं. तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे,
तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे,
अगं वंदळा भर तू तांदूळ दे, तुझ्या
बाळाला जॉन्सन पावडर घे.
आणि घे आणि माय माझ्या मोबाईल वाल्याची, माझ्या लेकराला खेळायला मोटार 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 घेऊ हे केसारी
घेऊन जा. फणी गे मैना काळी पोत मणी घे, सारी फणी गे मैना काळी पोत मणी घे.
अगं शांता घे शांता घे,
अगं शांता घे कांता घे,
अगं इमल घे कमल घे.
अगं इमल घे कमल घे. फणी गे मैना काळी पोत मणी घे, सारी फणी गे मैना काळी पोत मणी घे.
काय झालं दादा? काय झालं?
अगं मावशी येडी का खोली तू?
झालं काय?
आता केसरी बिसरी कोणी वापरत नाही.
बरोबर आहे दादा, आजकाल कोण केसरी पिसरी वापरतं भाऊ? अरे पण इथं बसल्या जुन्या म्हाताऱ्यांना विचारा, पूर्वी माय मावल्यांचा कसा एक केसाचा आंबाडा राहायचा ना आजी, आणि त्या आंबाड्यातून एक शेंडीवर राहायची. ती शेंडी म्हणजे ज्ञानरूपी अँटीना, आणि त्या ज्ञानरूपी अँटीनाच्या रेंजमध्ये सगळं घर कसं एका विचारून राहायचं दादा. पण आजकालच्या पोट्ट्या ब्युटी पार्लर मध्ये जातात आणि झिपऱ्या काटून, बॉब कट करून, माय कट करून, दाजी कट करून, कोणती कोणती कट करून बाहेर येत्या आणि झिपऱ्या पांगल्या. पूर्वीच्या मायासारखे आंबाडे राहिले नाही. झिपऱ्या पांगल्यामुळं काय झालं, घरातले विचार पांगले. पूर्वी वडील जे सांगत होता तेच पोट्ट करायचं, पण आजकालचं पोट्ट लग्न करतं मामी तर बापाला माहित होत नाही. आणि आजकालची लग्न तरी काय माय, सकाळी डामडूम, दुपारी टामटूम आणि संध्याकाळी अरे केवढी मोठी शोकांतिका आहे.
सामसूम.
राष्ट्रसंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीत तुमचा आमचा जन्म झाला दादा. अरे वयाच्या 16 वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं. अरे वयाच्या 16 वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. अरे वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली. आणि आजकाल 16 वर्षाची आवल्यात काय म्हणते भाऊ, 16 वर्ष.
धोक्यात ग सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात ग, सोळावं वरीस धोक्यात,
गाडगे बाबा म्हणता हे 16 वर्ष धोक्याचं नसून 16
सोळावं वरीस शिकात ग, सोळावं वरीस शिकात, सोळावं वरीस शिकात ग, सोळावं वरीस शिकात, शिकून मास्तर होयात, शिकून मास्तर व्हायचं, शिकून मास्तर होयात, शिकून मास्तर व्हायात, सोळावं वरीस शिकात ग, सोळावं वरीस शिकात, सोळावं वरीस शिकात ग, सोळावं वरीस शिकात.
आणि तुम्हाला सांगते शांता मामी आणि इथं बसलेले दाजी, या मोबाईलनं तर लय धिंगाणा केला सर, केला ना आजी? अहो ह्या मोबाईलमुळं फक्त ग्रामीण भागातलं शहरी भागातलं पोट बिघडलं असं नाही, शहरी भागातलं पोट बिघडलं नाही, आमच्या खेड्यातलं पोट बी ध्यानावर राहिलं नाही माय. ते शहरी भागातलं कोणतं हिंदी गाणं आहे ना दादा, दिल जब जब तुझको पुकारे
मैं दरिया नदिया किनारे,
मुझे बाहों में बसा ले, मुझे बातों में बसा ले, मुझे तूने सा दिया
तूने तुझे दिल दे दिया, तेरा दिल ले लिया.
तुला सांगतो मावल्या हो, हे गाणं तर आजी शहरी भागातल्या पोट्ट्यानं हिंदीत म्हणलं, पण आमच्या ग्रामीण भागातलं पोट्ट बी काही ध्यानावर राहिलं नाही. हेच गाणं मराठीतून कसं म्हणलं असेल, तुही माय गेली
पोरी धुन धुयाला, तुही माय गेली निघाला, पोरी धुन धुयाला, धुन धुयाला, पोरी धुन धुयाला, धुन धुयाला, पोरी धुन धुयाला, तुही माय गेली निघाला, पोरी धुन धुयाला, तुही माय गेली निघाला,
केसारी
मैना काळी पोत म्हणी घे, केसारी धनी मैना काळी पोत म्हणी घे.
अगं यमीला तुझ्या कानात घे,
अगं यमीला तुझ्या कानात घे, नाकात घे, भमीला तुझ्या नाकात घे.
खमीला तुझ्या नाकात घे.
मावशे, अगं येडी का खुली तू?
काय झालं दादा? झालं काय?
आता लोकाला ये मिनिट मी नको, आता पाहिजे वंशाला दिवा.
मग काय पाहिजे दादा? बरोबर आहे दादा, प्रत्येकाला वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. म्हणून काय होत चाललंय, जिकडे पाहावं तिकडे स्त्री भ्रूण हत्या होत चालली. आजकालची मुलगी पोटातल्या पोटात मारल्या जाते. आणि स्त्री भ्रूण हत्या काही 2014, 15, 16चा विषय नाही दादा. जेव्हापासून मानवाची उत्पत्ती झाली, मानवाची निर्मिती झाली ना, तेव्हापासून स्त्री भ्रूण हत्या होतीये. अरे आता तरी कळतं ह्या विज्ञान युगामध्ये पोटात मुलाचा गर्भ आहे का मुलीचा गर्भ. पण पूर्वीच्या काळी स्त्री भ्रूण हत्या व्हायच्या. त्यावेळेस काही सोनोग्राफी नव्हती, काही नव्हतं, पोटात कळत नव्हतं मुलाचा गर्भ आहे का मुलीचा गर्भ आहे, तरी सुद्धा स्त्री भ्रूण हत्या व्हायच्या. कशा व्हायच्या ना, 2च मिनिटात सांगते दादा, आणि माझं भारूड संपवते. पूर्वीच्या काळी सोनोग्राफी नव्हती, असे स्लॅबचे मकान नव्हते, लोक कुठेतरी वाडी वस्तीवर राहायचे. आणि त्या वाडी वस्तीवर एखादा त्या वाडी वस्तीच्या त्या कबिलेचा एक सरदार असायचा. त्या वाडी वस्तीवर जर एखादी पहिल्यांदा मुलगी जन्माला आली ना, तिला देवीचं रूप मानलं जायचं. आणि दुसऱ्यांदा जर त्याच बाईला दिवस गेले आणि त्याच बाईला दुसरी मुलगी झाली ना, तर तिचा बळी कसा द्यायचा ना दादा, 2 मिनिटात सांगते. वाडी वस्तीवर एखादी महिला बाळातीन झाली, बाळाचा रडण्याचा आवाज आला ना, टोळीचा प्रमुख पळत त्या झोपडीच्या दिशेने जायचा आणि विचारायचा, अरे काय झालं? ती ओली बाळातीन म्हणायची, सुन्नदा झाला, मुलगा झाला. हे कळताच टोळीचा प्रमुख पळत यायचा आणि गावकऱ्यांना सांगायचा, अरे ऐकलं का, मुलगा झाला, सुन्नदा जन्माला आला. आपल्या टोळीत मुलगा जन्माला म्हणून सगळे दारू प्यायचे, आनंद साजरे करायचे. पण त्याच वाडी वस्तीवर एखादी महिला जर बाळातीन झाली आणि तिला जर दुसऱ्यांदा मुलगी झाली ना, एखादी महिला बाळातीन झाली, दुसऱ्यांदा जर मुलगी झाली ना, बाळाचा रडण्याचा आवाज यायचा, टोळीचा प्रमुख त्या झोपडीच्या दिशेने पळत जायचा आणि दरवाजातून विचारायचा, काय झालं? आतून आवाज यायचा, सुन्नती झालीये, दुसऱ्यांदा मुलगी झाली. हे कळताच टोळीचा प्रमुख झोपडीत शिरायचा आणि त्या ओल्या बाळाती जवळ पडलेली मुलगी तिची तंगडी धरून असा ओढायचा. आई नको नको म्हणायची, पण टोळीच्या प्रमुखाचं पोट नाही भरायचं. टोळीचा प्रमुख त्या मुलीची तंगडी धरून उलट करून तिला असा बाहेर आणायचा. आणि गोल रिंगण करून सगळे गावकरी उभे असायचे. टोळीचा प्रमुख त्या मुलीला जळत्या विस्तावर टाकून द्यायचा आणि राहिलेल्या लोकांना आदेश द्यायचा, सुन्नती पापी काटे जन्माला आली आहे, हिचा जर आपण बळी दिला ना तर आपल्या वाडीत आपल्या वस्तीत पुन्हा मुलगा जन्माला येईल, म्हणून टोळीचा प्रमुख आदेश द्यायचा. ही पापी काठी सुन्नती जन्माला आली ना म्हणून सगळ्यांनी तिला एक एक दगड मारायचा, दगड. आणि आदेश मिळताच रप रप त्या मुलीला दगड पडायचे.
एका दिवसाची मुलगी ती आई म्हणून का बाप म्हणून टोळीच्या प्रमुखाचं पोट नाही भरायचं. टोळीचा प्रमुख परत त्या मुलीची तंगडी धरायचा, तिला असा वर करायचा, पण रक्ता मासाच्या गोळे तुटून तुटून पडायचे, तोंडातून रगत पडायचं, पण टोळीच्या प्रमुखाचं पोट नाही भरायचं. टोळीचा प्रमुख परत त्या मुलीला घर घर फिरवायचा आणि टप दिशा आकाशात फेकून द्यायचा आणि राहिलेल्या लोकांना आदेश करायचा, जो कोणी वरून खाली येणाऱ्या मुलीला आपल्या भाल्यावर घेईन ना त्याला बक्षीस दिलं जात होतं. आणि आदेश मिळताच कोणीतरी इकडे पळायचा, कोणीतरी तिकडे पळायचा, कोणीतरी अलगद गाच उडी मारून त्या मुलीला गाच आपल्या भाल्यावर घ्यायचा. का म्हणून मुली मारतोय आम्ही? का म्हणून मुली मारतोय? वंशाचा दिवा प्रत्येकाला पाहिजे त्या वंशाचा दिवा. अरे पण कळल कधी तुम्हाला, जगण्यासाठी लागते पाणी आणि हवा. मुलगी म्हणजे गुळाचा खडा, मुलगी म्हणजे साखर. अरे घरादारावरती शेवटी तिच्याच मायची पाखर. आजकालचा शंभरा पोटवी बेंबीच्या देठापासून वरडून म्हणतात जय भवानी जय शिवाजी. जिजाबाईंचा जन्म झाला नसता तर शिवबांचं काय अस्तित्व असतं? अरे शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवलं एका बाईनं, शिवबा जरी मोठा झाला त्याला घडवलं एका बाईनं. अख्ख्या स्वराज्याचं स्वप्न शिवबा आधी पाहिलं होतं त्या जिजाऊनं. का म्हणून मुली मारतोय रे आम्ही? वंशाचा दिवा, वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लाथ, वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लाथ. पण त्या ठिकाणी माया करायला लागते राजा हो, पोरीची जात र, पोरीची जात. का म्हणून मुली मारतो आम्ही? इथे बसलेल्या सर्व माझ्या वडीलधाऱ्या माणसांना एक मी वाईट शब्द बोलतो, जर तुम्हाला मुलगी नसेल ना तर तुम्ही मेल्यानंतर जर तुमच्या पाठीमाग रडायला तुम्हाला वारा घालायला जर मुलगी नसेल ना तर तुमच्या मरणाला सुद्धा किंमत नाही दादा हो, मरणाला सुद्धा किंमत नाही. अरे आता ते प्रसंग सांगतो, माझी जागा घेतो. एका गावामध्ये एक म्हातारं वारलं, आजोबा वारले, वय झालं म्हणून आजोबा वारले. त्या म्हाताऱ्याला खुटवलं, आपल्याकडे खुटवतात ना, त्या म्हाताऱ्याला खुटवलं, दोन्ही बाजूला दोन त्याची मुलं बसले आणि रडत होते, बाबा बाबा बाबा. रडत होते का शंभर रडत होते तेच कळत नव्हतं. हसण्याचा विषय नाही दादा. जवळच्याच गावात त्याची मुलगी दिलेली होती. गावातून एक फोन जातो, त्या मुलीचा नवरा फोन उचलतो, भाऊजी पाहुणं कस काय फोन केला एवढं सकाळी? अहो सासरे बुवा हे जग सोडून गेले, हे निरोप ह्या जगाचा निरोप घेऊन गेले, तुम्ही ताईला घेऊन आपल्या बाईला घेऊन लवकर या. नवरा तिच्या जवळ ऐकलं का, अगं तुझ्या माहेरून फोन आला होता, तुझ्या बापाची सासरे बुवाची तब्येत थोडी खालीवर आहे, आपल्याला लगेच जावं लागेल. बापाची तब्येत खालीवर म्हणल्यावर तिला कळतं माझा बाप म्हातारा झालाय, पिकलं पान कधी गळल हे सांगता येत नाही. ती बिचारी केस विसरत नाही, कुंकू लावत नाही, कसा तरी पदर खवते आणि नवऱ्याच्या पाठीमागे गाडीवर बसते आणि गाडी जोरानं चालू असते. गाडी गावच्या वेशीपाशी येते.
आणि वेशीपाशी आल्यानंतर तिला कळतं माझ्या बापाच्या घरासमोर एवढी गर्दी का जमली असेल. आणि त्यावेळेस तिला कळतं माझा बाप या जगाचा निरोप घेऊन गेला, म्हणजे माझा बाप आता या जगात उरला नाही. आणि इथं बसलं विवाहित मुलींना माहिती असेल, ज्या दिवशी तुमची आई तुमचा बाप या जगाचा निरोप घेतो ना, त्यावेळेस तुमचं माहेर संपत ताई, माहेर संपत. ज्यावेळेस तुमचा बाप या जगात राहत नाही, ज्यावेळेस तुमची माय या जगात राहत नाही ना, त्यावेळेस तुम्हाला माहेरात किंमत नसते. आणि आठवा तो प्रसंग, वयाची 70वी पार केलेली तुमची म्हातारी माय, आणि तुम्ही जर भाऊबीजीला दिवाळीला घरी जात असाल ना, ती म्हातारी सकाळची दारात उभा असती, माझी चिमणी येणार आहे, माझी लेक येणार आहे म्हणून वाळलेला भाकरीचा तुकडा हातात घेते, तांब्याभर पाणी घेते, आणि जशी का मुलगी माहेरून आली ना, तिला ओवाळून पाणी पायावर टाकून तो ओवाळलेला कुटका गाईला खाऊ घालते. आणि आठवा, ज्यावेळेस तुमची माय या जगाचा निरोप घेते, तुम्ही दिवाळीला भाऊबीजेला गेलेले असतात, एक तास होतो, तुम्ही एक तास दरवाजापाशी उभा राहता, पण तुमची भाऊजाई तुमचा भाऊ येऊन पाहत नाही माझी बहीण आली का नाही. आई बापाला सांभाळा रे, आई बापाला सांभाळा. आणि ज्यावेळेस ती ताई गावच्या वेशीवर येते, तिला कळतं माझा बाप या जगाचा निरोप घेऊन गेलाय, माझे माय तर आधीच गेलेली आहे, माझं माहेर पण संपत. आणि गावच्या वेशीवर आल्यावर तिला कळतं माझा बाप गेला, त्यावेळेस ती ताई टाहो फोडती, बाबा बाबा. ज्यावेळेस ती हंबरडा फोडते ना, त्यावेळेस गावाला कळतं अरे आता म्हाताऱ्याची लेक आली आहे, म्हाताऱ्याला अंगणात काढतील, म्हाताऱ्याला नाव धुवू घालतील, कारण वारं घालायला तिची लेक आली आहे. का म्हणून मुली मागतो रे आम्ही? प्रत्येकाला राखी बांधायला बहीण पाहिजे, गुलू गुलू बोलायला मैत्रीण पाहिजे, पुरणपोळी भरवायला मामी पाहिजे, आणि लग्नासाठी मामाची पोरगी पाहिजे. मग प्रत्येकाला बहीणच का नको झाली रे? आणि इथं बसलेल्या माझ्या तरुण वयाच्या मुली बहिणी हो, तुमचा भाऊ तुमच्या पुढे हात जोडून एक शब्द वाईट बोलतो. तुमचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षणासाठी तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जातात, जिल्ह्याच्या ठिकाणी जातात ना, जा, शिकून खूप मोठं व्हा. पण ताई माफी मागून एक शब्द बोलतो, तालुक्याच्या ठिकाणी जाताना जिल्ह्याच्या ठिकाणी जाताना असं एकही वाकडं पाऊल उचलू नको की उद्या तुझ्या बापाला गावच्या येशीतून जाताना खाली मान घालून जावं लागत. असं एकही वाकडं पाऊल उचलू नको. कारण आजकालच्या मुलींचा आजकालच्या मुलांचा फॅड आहे लव्ह मॅरेज, प्रेम. प्रेम हे आंधळं असतं. असं काही की आजकाल काय केलं तर म्हणून आजकालच्या मुली पळून जातात. का म्हणून मुली पळून जातात? अरे तुम्ही पळून गेल्यानंतर काय होतं याचं लक्ष ठेवा. तुमचा बाप कधी ताट मानेनं गावातून जाऊ शकत नाही, तुमची माय कधी गावात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जाऊ शकत नाही, आणि तुमचा भाऊ जो मांडी थोपटून दंड थोपटून मित्रात राहतो ना, तो कधी मित्रात जाऊ शकत नाही. का म्हणून पळून जाता का तुम्ही? एखादं शेमडं, एखादं हेकणं, एखादं बिन लायकीचं मुलगा तुमच्या मागं हिंडत असेल ना, मी तुझ्यावर प्रेम करतो, त्याला फक्त एकाच शब्द म्हणायचा, तायडे तू माझं मन जिंकलंयस ना, माझ्यावर प्रेम करतोयस ना, मग माझ्या बापानं मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे आज शिकवलं, फार मोठं केलं, लायक बनवलं. तू माझं मन जिंकलंस ना, तसं माझ्या बापाचं मन जिंक. माझ्या बापाला आश्वासन दे, तुम्ही जसं तुमच्या मुलीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे वाढवलं, जपलं, जी माया लावली ना, तशी मी तुमच्या मुलीला जपीन, माया लावीन. तेवढी माझी लायकी आहे, तिची लायकी सिद्ध करायला लाव, तुझा बाप त्याच्यासोबत तुझं लग्न लावून देईन. पण पळून जाऊ नको ताई, लफडं करू नको ताई. पण जर आजकालच्या मुली पळून जात असेल ना, याच्यात सगळ्यात मोठाची चूक कोणाची माहितीये? तिच्या बापाची. आजकालचा मुलगा मुलगी पळून जातून लग्न करत असेल ना, त्या मायबापाची सगळ्यात जास्त चूक आहे. मी का असं म्हणतो, तुमची मुलगी ज्यावेळेस एखाद्या दिवशी कॉलेजहून उशिरा घरी येते, तुम्ही विचारलं ती का घरी उशिरा आली आहे? तुमचा मुलगा कॉलेजमधून उशिरा घरी येतोय, तुम्ही विचारलं का उशिरा आला असेल? अरे आपल्या घरात मी बी जेमतेम शेतकऱ्याचा मुलगा, कधी चटणीवर तेल राहतं तर कधी राहत नाही. पण तुमच्या मुलीकडं 25-25 हजाराचा फोन आला कुठून हे तुम्ही कधी विचारलं? अरे काय त्या आजकालच्या शंभड्या पोट्ट्याला बी त्याच्यातलं काही कळत नाही, आणि आजकालच्या शंभड्या पोट्ट्याच्या हातात आपण मोबाईल दिला ते टम टुम टम टुम टम टुम. अरे मुलीच्या हातात देणं असेल ना तर तिला दानपट्टा चालवणं शिका, तिच्या हातात देणं असेल ना तिला तलवार चालवणं शिका. म्हणजे उद्या जर एखाद्या हरामखोरानं त्याच्याकडे वाईट नजरेने पाहिलं ना, उभा फाटला पाहिजे, उभा चिरला पाहिजे. अरे माझी बहीण, तू जिजाऊची लेक आहे, सावित्रीची लेक आहे, रमाईची लेक आहे, तुझ्यामुळे ह्या विश्वाला किंमत आहे. पण मी भारूड सोडून जरा दुसरीकडेच गेले का बाप्पा? इथं बसलेला माझ्या बहिणींना राग आला असेल. अगं ठमीला तुझ्या कानातलं घे,
धनीला तुझ्या कानात घे,
नमीला तुझ्या नाकातलं घे,
धनीला तुझ्या नाकात घे, धनी मैना काळी पोत मणी घे, सारी धनी मैना काळी पोत मणी घे.
सारी आणि माय माया सोनीची, माया मनीची, लेकीला बांगड्या घे सारी
धनी मैना काळी पोत मणी घे, सारी धनी मैना काळी पोत मणी घे,
काळी पोत मणी घे,
काळी पोत मणी घे,
शांता घे, कांता घे,
शांता घे, कांता घे,
विमल घे, कमल घे,
कमल घे, कमल घे, केसारी धनिके मैना काळी पोत मणी घे, केसारी धनिके मैना काळी पोत मणी घे, केसारी धनिके मैना काळी पोत मणी घे.
वा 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 वा, लय मस्त. हे बाई, एक काम कर.
हा.
हे 100 रुपये घे.
हा.
त्या पोराच्या दुधाच्या बाटलीला.
हे घे भाऊ, फेक तिकडं. काय पोराच्या दुधाच्या बाटलीला पैसे देतो भाऊ? आजकालच्या मॉडर्न बायाचा समज आहे, अंगावर दूध पाजलं म्हणजे फिगर खराब होते. म्हणून आजकालची बाबली काय करते, लहानपणी त्याच्या नरड्याला बाटली लावती आणि लहानपणापासून बाटली लावली ना म्हातारपणेपर्यंत त्याची बाटली सुटत नाही. पण दुर्दैव आमच्या महाराष्ट्राचं, या बाटलीमुळे आता कोणी म्हाताराच होत नाही, त्याला मधल्या मध्येच किटी लागते भाऊ. पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही. व्यसनावर बोलण्यासारखं भरपूर आहे दादा, रात्रही पुरणार नाही, बरोबर आहे की नाही? मी काय म्हणते दादा, तुला काही घ्यायचं का भाऊ?
नाही, आपल्याला काही नाही बाई.
तुला घ्यायचं का चिमणे? तुम्हाला घ्यायचं का भाऊ?
हा.
दाजी घेता का काही? काही तर घ्या दाजी, काही तर घ्या.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
माझ्या बहिणीला फेअर लवली घ्या, हा गोरा पलस घ्या, काही तर घ्या. खरं तुला काही घ्यायचं का भाऊ?
नाही.
काय बाई थुत्तर तोंडे, आता मी मोहल्या गावाला गेले असते, मग समजा इकडे झाला असता. ए रे घे सारी
री फणी गे मैना काळी पोत मनी घे, सारी फणी गे मैना काळी पोत मनी घे,
अग काळी पोत मनी घे,
काळी पोत मनी घे,
शांता घे, कांता घे,
शांता घे, कांता घे,
अगं इमल घे, सोनल घे.
इमल घे, कमल घे, सारी फणी गे मैना काळी पोत मनी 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 घे.